आवाज यायला सुरुवात होईल, कारण की पहिले 20 सेकंद आपले आवाज येत नाहीये. हे देखील आपण कमेंटमध्ये शेतकऱ्यांना सांगायला सुरुवात देखील करू शकतो. तर मित्रांनो, आपण तारखेनुसार बघण्याला सुरुवात करूयात, म्हणजे बरेचसे शेतकऱ्यांना जो संभ्रम आहे तो निघून जाईल. तर विषय असा आहे, उद्याची जी तारीख आहे 10 तारीख, या 10 तारखेला वातावरण हे कोल्हापूर, कोकण किनारपट्टी या भागामध्ये किरकोळ हलक्या सरींचा आहे, मोठी कंडिशन याच्यामध्ये नाही आहे. वाल्मिक साठे सर, जय शिवराय. तर कोकण किनारपट्टी, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यादेवी नगर परिसर या भागांमध्ये धुळीचा प्रादुर्भाव उद्यापासून वाढायला सुरुवात होणार आहे या काळामध्ये, कारण की पुढच्या परिस्थिती अशी आहे की दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये जवळपास संक्रांतीच्या दिवशी आणि त्याच्या 2 दिवसामध्ये पुन्हा वातावरण हे हलक्या सरींचं निर्माण होण्याचे चान्सेस आहेत. धुळीचा परिणाम देखील या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. धुळीची कंडिशन या बाबतीत जर आपण बघितली तर मागील तुलनेमध्ये देखील जास्त प्रमाणात येणार आहे. आता ही सगळी अपडेट आणि सगळी कंडिशन आपण तारखेनुसार आणि जिल्ह्यानुसार पाहण्याचा प्रयत्न करूयात, जेणेकरून शेतकऱ्यांचे जे क्वेश्चन्स आहेत, प्रश्न जे आहेत, या प्रश्नांना उत्तरं मिळून जातील. तर आता बघा, आज 10 तारखेला, उद्या 10 तारखेला वातावरण हे पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी, कोल्हापूर, विदर्भामध्ये किरकोळ ढगाळलेलं आणि अवकाशामध्ये सारवल्यासारखे ढगांची लेअर तयार व्हायला देखील सुरुवात होणार आहे. अशा प्रकारे कंडिशन येईल. ठोंबरे सर, जय शिवराय. तर शनिवारी वातावरणाची धुळीची जी चादर आहे ती वाढायला सुरुवात होईल. ही धुळी नाशिक क्षेत्र, पुणे परिसर आणि खानदेशातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये आहे. पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांना या धुळीचा परिणाम देखील पाहायला मिळणार आहे. म्हणजे येत्या 24 ते 25 तासामध्ये ही कंडिशन आपल्याला अपडेटमध्ये पाहायला मिळणार आहे. कोकण किनारपट्टी आणि मुंबई ह्या भागांमध्ये अक्षरशः वाहनांना पुढचं काही दिसणार नाही ह्या टाईपमधली धुळी या कोकणाच्या, मुंबईच्या रस्त्यांना, पुणे परिसरांना आपल्याला पाहायला देखील मिळणार आहे. त्याच्यामध्ये जवळपास येत्या 2 दिवसाचा म्हणजे शनिवारपासून ही धुळीची चादर आपल्याला पाहायला देखील मिळणार आहे. 12 तारखेला वातावरणामध्ये थोडी जी लेअर जे बनलेलं आहे ढगांच्या वगैरे, ह्या लेअर या काळामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा या भागात मिळेल. याच काळामध्ये इथे नागपूरच्या उत्तर बाजूस म्हणजे MP साईडला पावसाची देखील शक्यता आहे.
जी 12 जानेवारी आहे, MPच्या जबलपूर, भोपाळ वगैरे जे काही भाग असेल इथे पाऊस येईल. आणि इकडेच प्रयागनगर, वाराणसी परिसरामध्ये मध्यम ते जोर जातं. काही ठिकाणी गारपीटचा देखील इशारा ह्या MP प्रदेशामधल्या भागांमध्ये आहे. पण याचा परिणाम काय होणार आहे, नागपूर जिल्ह्यामध्ये, भंडारा जिल्ह्यामध्ये जवळपास बाउंड्री लगतच्या भागांना, कारण की हे WDची कंडिशन आहे, बाउंड्री लगतच्या भागांना, उत्तरेकडील भागांना इथे हलक्या सरी देखील कोसळू शकतात किंवा एखाद दोन सर मोठी देखील राहू शकते. हे इकडल्या बाउंड्री लगतच्या भागांची ही कंडिशन आहे. बऱ्हाणपूरला देखील या काळामध्ये ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळेल. 13 तारखेला धुळीचा परिणाम महाराष्ट्रभर पुन्हा आहे. धुळी 13 तारखेला धुळी कायम आहे. म्हणजे हे जे वारं सुटलं आहे आज दिवसभर, आज प्रत्येक जिल्ह्यामध्ये वारं असेल, विदर्भात तर खूपच वारं असेल, मराठवाड्यामधले देखील चांगल्या जवळपास जालना असेल, परभणी असेल, हिंगोली, नांदेड जे काही परिसर असतील इथे देखील आज सकाळपासून जोराने वारे व्हायले असतील. हेच वारे आभाळ काढणार आहे. तर त्या आभाळाची तारीख देखील तुम्हाला उद्या परवादिवशी आभाळ कुठे कुठे मी सांगितले सुरुवातीला, हे देखील पाहायला मिळाले. पण याच काळामध्ये येणारा आभाळ हे निष्क्रिय आहे, सक्रियमधलं नाही आहे. आता जे काही नवीन आले असेल त्यांना सांगण्यात येते की आजच्या वाऱ्याने उद्या कुठे कुठे आभाळ निघणार आहे हे देखील पहा. कोल्हापूरच्या किरकोळ भागांमध्ये, सांगली परिसरामध्ये, जालन्याच्या काही भागांमध्ये, परभणी, त्याचबरोबर इकडे <clears throat> Solapur, Sangli, Satara या जिल्ह्यामध्ये आभाळ निघायला सुरुवात होईल उद्याच्या डेटला 10 तारखेला. पण जे शनिवारची तारीख आहे ह्या शनिवारी मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगं निघायला सुरुवात होतील. या नांदेड जिल्ह्यामध्ये जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा जिल्हा, सांगली परिसर, पंढरपूर एरिया, अहिल्यादेवीनगर परिसर यामध्ये सुद्धा बीड, जालना, पैठण, गंगापूर या देखील भागांमध्ये ढगांची रेलचेल अधिक वाढेल. जळगाव जिल्ह्यात, धुळे जिल्ह्यामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी या ढगाळ वातावरणाची रेलचेल आपल्याला पाहायला देखील मिळणार आहे. आता मी पावसाबद्दल देखील बोलतोय. नांदेड जिल्ह्यामध्ये परभणी वगैरे परिसरामध्ये किरकोळ हलक्या सरी शनिवारी, जी तारीख 12 जानेवारी येते, 11 जानेवारी येते, या पिरियडमध्ये शनिवारी 11 जानेवारी आणि 12 जानेवारीच्या मध्यभागामध्ये हलक्या सरींची शक्यता दाट होते. एखाद दोन ठिकाणी ढगं जमतील आणि अशा पद्धतीचे प्रकार घडतील, कारण की ढगांची आकार, ढगांची संख्या ही ह्या दिवशी जास्त आहे. आता वळूयात आपण थोडं विदर्भाच्या बाजूला बोलूयात. अकोला, अमरावतीमध्ये ढगांची रेलचेल वाढेल. वारे असल्यामुळे हे पाऊस टिकणार नाही आहे, मोठी कंडिशन नाही. 1.1% ते 2% एवढीच कंडिशन आहे. 80% ते 90% असल्यानंतर वाहुनी पाऊस होतो. 25 ते 30च्या आत टक्केवारी असल्यानंतर पेंडवणी किंवा बुरबुर पाऊस होतो. हे 1 ते 5 टक्केवारीच्या आसपास कंडिशन आहे, त्यामुळे झाका पाकायची गरज पडणार नाही. मात्र आभाळ येणार आहे, वारा, गारवा सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे हे टिकणारी कंडिशन नाही आहे. शनिवारी आपण बघतोय रविवारी कंडिशन देखील ढगाळलेलीच पाहायला मिळणार आहे. नांदेड जिल्हा, परभणी ह्या भागात देखील ही ढगाळलेली परिस्थिती कायम असणार आहे. मात्र पावसाची शक्यता याच्यामध्ये देखील नाही आहे. 15 आणि 16 तारखेला वातावरण हे बिघडणार आहे, हलक्या सरी वगैरे घेऊन येणार आहे. 16 तारखेची ही कंडिशन आपल्याला पाहायला मिळते. लातूर जिल्हा, नांदेड परिसर, चंद्रपूर परिसर, मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये प्रचंड प्रमाणात हाय लेवलवरती ही धुई जाणार आहे. त्यामुळे एक संकट महाराष्ट्रावरती येत आहे, त्यामध्ये पाऊस कमी आणि धुळीचा फटकारा जास्त आहे. कारण की दक्षिण महाराष्ट्राकडे, दक्षिण भारताकडे या वातावरणाची रेलचेल उत्तरेकडे सरकते आहे. बंगालच्या उपसागरामध्ये LP pressure area बनलेला आहे, पण तो खूपच कमी आहे. त्यामुळे नुसतं आभाळ येईल, काही ठिकाणी हलक्या वगैरे सरी देखील पडतील. आणि मात्र या 16 आणि 17च्या तारखेच्या दरम्यान गारवा मात्र नॉर्मल होणार आहे. जी आता कडाक्याची थंडी पडलेली, मी सुद्धा स्वेटर घालून लाईव्ह करतोय, तर ही जी कडाक्याची थंडी आहे हिच्यामध्ये बराचसा नॉर्मलपणा येणार आहे. जसा की आपण 21-22च्या वेळेस पाहिला आहे, या पद्धतीचा नॉर्मलपणा या काळात येणार आहे. आपण मागच्याही काळात सांगितले की संक्रांतीच्या वेळेस ही कंडिशन घडू शकते, पण जसे त्यावेळेस सांगितले की मोठी नाही आहे, तसंच ही मोठी नाही आहे, फक्त बदलणार आहे. किरकोळ सरी व्यतिरिक्त ही मोठी कंडिशन नाही आहे. ठीक आहे. धुळीचा प्रादुर्भाव खूपच आहे. पालेभाजी उत्पादक असतील किंवा द्राक्ष उत्पादक असतील यांना याच्यामध्ये आव्हान असणार आहे. याच वेळेला कांदा, मला वाटतं कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे बरेचसे फोन येऊन गेले, यांना एक विनंती असेल, वारा याच्यामध्ये देखील काही काही ठिकाणी जास्त आहे या 2 दिवस, तर ह्या वाऱ्यावरती नियंत्रण तर आपण करू शकत नाही, फक्त तुमचं काय नियोजन असेल त्या नियोजनाने हे कंडिशन करत चला. तर आता पुन्हा एकदा एका मिनिटामध्ये सगळा शेड्यूल सांगतोय की मित्रांनो, उद्याच्या डेटला म्हणजे उद्या 10 तारखेला दक्षिण महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये कुठे मोठे ढगं निघतील. परवाच्या डेटला म्हणजे 11 तारखेला सगळीकडे ढगं असतील, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल वगैरे सगळीकडे ढगं असतील. या भागात देखील हलक्या सरी होऊ शकतात, अशा प्रकारची कंडिशन आहे. आणि त्यानंतर 14 तारखेला संक्रांतीला काहीही मोठं वातावरण नाही, पण ढगाळ परिस्थिती होणार आहे. पण 16 तारीख जी आहे ती 16 तारखेला हलक्या सरी मराठवाड्यामध्ये हा घेऊन येऊ शकतो, अशा पद्धतीची कंडिशन आहे. तर आता तुमच्या कमेंट येत आहेत, मारुती माळी आहेत, निपाणी एरियामध्ये रेन कंडिशन काय आहे, तर तालुका जिल्हा टाकत चला. निपाणी म्हणजे हा कोल्हापूरची जी साईड आहे कर्नाटक परिसरामध्ये तुम्हाला 15 आणि 16च्या डेटला भुरभूर पाऊस आहे, मध्यम स्वरूपाचा हा पाऊस आहे. आदिनाथ गुट्टे सर, नांदेडला पावसाची शक्यता 16 तारखेला किरकोळ हलक्या सरी आहेत आणि या रविवारी आणि शनिवारी ह्या उद्या परवाच्या डेटला हलक्या सरी पडू शकतात कुठे मोठे, कारण की ढगं निघणार आहेत. हिंगणघाट वर्धा पावसाची शक्यता नाही आहे सध्याच्या काळामध्ये, आभाळ मात्र येईल. भोकरला देखील पाऊस नाही मित्रा, मालेगाव नाशिकला देखील पाऊस नाही, हलक्या एखाद दोन ठिकाणी, मोठं वातावरण नाही आहे, भाऊ केला जाईल फक्त या वातावरणाचा, मोठी कंडिशन नाही, गारपीट वगैरे असे काही कंडिशन नाही. ठोंबरे सर सुद्धा भोकरदन वगैरे भागात असं काहीही नाही आहे.
लासलगावला धुईचा प्रादुर्भाव पाहायला मिळणार आहे. जवळपास या 2 दिवसात आहेच, पण रेकॉर्ड ब्रेक जी धुई आहे ती 14 पासून पुढे स्टार्ट होते. आणि ह्या मधल्या काळात देखील रोज धुई आहे, म्हणजे उद्या आणि परवा ज्या भागांमध्ये धुईचा प्रादुर्भाव वाढेल तो डायरेक्ट 18-19 पर्यंत कायम राहील. आणि फेब्रुवारीची सुरुवात आणि जानेवारीची जी एंडिंग आहे, जानेवारी ज्यावेळेस संपतो या अशा दोन्ही 28च्या पुढे देखील पावसाची रेलचेल वाढते. मात्र त्यावेळेस मोठ्या पावसाची कंडिशन होऊ शकते, गारपिटीची भीती असू शकते, पण हे वातावरण गेल्याशिवाय त्याची डिक्लेरिटी आपल्याला सांगता येणार नाही आहे. वाल्मिक साठे सर, वैजापूरची कंडिशन नॉर्मल आहे, ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळणार आहे, पावसाची शक्यता नाही आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, नांदेड हे जी एका भाग आहे सेम कंडिशनमध्ये आहे. ढगाळलेली परिस्थिती तुम्हाला येत्या 48 तासाच्याही आत म्हणजे 2 दिवसामध्ये पाहायला मिळेल, पावसाची शक्यता याच्यामध्ये नाही आहे. नाही, नाशिक देवळा सुद्धा भाग बोरसे सर पाऊस नाही आहे. मिरजला देखील पाऊस नाही. लातूरला मात्र हलक्या सरी आहेत. गोविंद ढोक तुमच्या भागामध्ये 16 आणि 17 तारखेची कंडिशन आहे. आणि या 10, 11, 12 तारीख दिली मी तुमच्या परिसरामध्ये, ही किरकोळ हलक्या सरींची आहे, मोठी कंडिशन नाही आहे. 25 तारखेला बबन तांबे सर तुमच्याकडे ती कंडिशन सक्रिय होणार आहे आणि या काळामध्ये हलक्या सरी होऊ शकतात. आणि याच्यामध्ये मोठी सर आहे का किंवा मोठा पाऊस आहे का याबद्दल आज बोलणं कठीण आहे, कारण की हे जे मधलं वातावरण बनवलं हे दिशा ठरवणार आहे. त्यामुळे तुमच्या परिसरामध्ये 28 तारखेपर्यंत तोही पाऊस येणार आहे. पण त्यामध्ये गारपीट असे काही प्रश्न आहेत का, प्रश्न म्हणजे यामध्ये अशी काही सिस्टीम बनली आहे का, रडार वगैरे सिस्टीम तयार आहे का, सक्रियतेचं प्रमाण किती आहे, सरकू शकतं का, अशा सगळ्या गोष्टी असतात. याच्यावरती आपण 2 दिवसानंतर त्याचं वक्तव्य करूयात. आणखीन काही महत्त्वाचे क्वेश्चन असतील तर घेऊयात. 2 मिनिटांमध्ये आपण लाईव्ह आवरून टाकूयात, कारण की सध्या मोठी कंडिशन नाही, त्यामुळे आपण बऱ्याच जणांना. भागवत पाचपुले सर आहेत, बियाणा कांदा लागवड केली आहे, आम्हाला धुई कशी राहील? तुम्हाला धुई खूप आहे दादा पाचपुले सर, तुमच्या अंबड परिसर नाही, आपल्या संपूर्ण महाराष्ट्राच्या दक्षिण भागामध्ये येत्या 48 तासामध्ये धुईला सुरुवात होईल. म्हणजे 10 उद्या धुई, उद्याचाही धुईचाच काळ आहे, उद्याची 10 तारीख देखील धुईची आहे. यामध्ये अंबड, घनसावंगी, जालना सगळे भाग येतात. त्यानंतर सोलापूरला जास्त धुई राहील, उद्या तरी कमी आहे, 11 तारखेला जास्त धुई आहे. मुंबई, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर एरिया, पश्चिम महाराष्ट्र सर्वत्र, खानदेश सर्वत्र, कारण की याच काळामध्ये राजस्थानमध्ये तुफान पाऊस पडणार या काळामध्ये आणि त्याचीच लेअर येणार आहे MP मध्ये. 12 तारखेला MP मध्ये पाऊस प्रवेश करतोय, नागपूरच्या उत्तर बाजूकडून तो जातोय निघून, मोठी कंडिशन नाही आहे, पण या 10-12ला त्या वातावरणाची धुई आहे, हिमधुई आहे. नक्कीच वाल्मिक साठे सर, जय शिवराय. तर 13 तारखेला जी कंडिशन आहे ती 13 तारखेपर्यंत धुई आहेच. आता धुईचा बघा, 11 तारखेपासून हिमधुई येते, म्हणजे उत्तरेकडील WDचे जे संकेत आहेत MP पर्यंत त्याचा पाऊस मोडला आहे, MP पर्यंत पाऊस फार जास्त आहे. त्यामुळे हरभरा जे पीक आहे हरभरा पिकांना हे त्रासदायक ठरणार आहे. हरभऱ्यासाठी तुम्ही काय करा, 13 आणि 14ला एक धुईसाठी फवारणी केली तरी चालते. आणि दुसरी कंडिशन अशी आहे की धुई येऊन गेल्याच्या नंतर तुम्हाला 17 तारखेला सकाळच्या वेळेला फवारणी मात्र करावं लागेल. कुठलं प्रकारचं औषध वापरताय, कुठली कंडिशन करताय हे मला माहिती नाही आहे, पण 16, 15, 16 आणि 17च्या धुईला जर ज्या ठिकाणी जर बारीक सारीक पाऊस पडला त्यांना गरज पडणार नाही. ज्यांचा हरभरा फुलात आहे त्यांना या काळात पाणीही दिलं जाणार नाही, कारण की जेवढं जास्त पाणी द्याल त्या भागामध्ये जास्त प्रमाणात धुई राहते. यामागचं फिजिक्स काय आहे हे देखील तुम्हाला मी फळ्यावरती उद्याच्या लाईव्हमध्ये नक्की सांगणार आहे. कारण की ज्या ठिकाणी जास्त पाण्याचा ओलावा आहे त्या ठिकाणी अशा प्रकारची धुई अडकून राहते, जास्त प्रमाणात पडते. तुम्हाला पाणी द्यायचं असेल तर आज उद्या देऊ शकता हरभऱ्यांना, पाण्याला आलं असेल तर, पण नसेल आलं आणि तुम्ही नंतर ह्या 20-22ला पाणी देणार असाल तर ह्या काळात पाणी देऊ नका, कारण की हे जो मधला काळ आहे हा धुईचा खूप आहे. तुम्ही ह्या धुईचा परिणाम होऊन गेल्याच्या नंतर पाणी देऊ शकता, ठीक आहे. आणि जेव्हा जेव्हा जास्त अतिगारवा झाला आहे त्यावेळेस वातावरण बिघडलेलं आहे, जेव्हा जेव्हा जास्त ऊन पडलं त्यावेळेस मोठा पाऊस झालेला आहे. त्यामुळे असे प्रकार, असे LP pressure आणि हाय प्रेशर हे मी तुम्हाला मागेही फळ्यावरती मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले, हे प्रेशरची रेलचेल चालत असते, सातत्याने चालत देखील राहणार आहे. नामदेव आहे सर, तुमच्याकडे 27-28च्या नंतर सिस्टम क्रिएट होणार आहे, तर हे अजून आपण काही महत्त्वाचे अपडेट आहे त्या देखील पाहूयात. एक लॉंग टर्म अपडेट देखील देऊयात आपण. आता जवळपास 28 तारखेपर्यंत सगळी अपडेट पाहिली आहे. एक लॉंग टर्म म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये आणि पुढच्या काळामध्ये कशी कंडिशन राहू शकते हे देखील पाहून घेऊया. राज्यामध्ये जवळपास हे 28चं बारीक सारीक पाऊस गेल्याच्या नंतर किंवा ते काही याच्यामध्ये काही चेंजिंग झाल्याच्यानंतर आपण ते पाहणारच आहोत. पण एप्रिल मे हे 2-3 महिने थोडे मोठे दाखवत आहेत. लगन सरायांना याच्यामध्ये कदाचित मोठे अडथळे देखील येऊ शकत आहेत. त्यामुळे या मे महिन्यामध्ये ज्यांनी कोणी एप्रिल महिन्यामध्ये गारपीट आहे यावर्षी, जे कोणी एप्रिल महिन्यामध्ये काही मोठे पिकं काढत असेल ते एप्रिल महिन्यामध्ये गारपीट आहे. मार्च बी थोडा सुरक्षित आहे, पण मार्च कधीपर्यंत सुरक्षित आहे, 16 तारखेच्या आसपासपर्यंत सुरक्षित आहे. म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये देखील गव्हाची काढणी थोडी सुखरूप होऊ देईल. जानेवारी देखील एवढाही खतरनाक नाही आहे, पण मार्चपासून म्हणजे पुढच्या 1.5 महिन्यापासून मेन अवकाळीला सुरुवात होणार आहे. गुढीपाडव्याच्या काळापासून ही कंडिशन सक्रिय होऊ शकते. राहुल पवार सर, तुमच्याकडे 12 तारखेला 11-12 तारखेला थोडेसे थोडे होऊ शकतात साताऱ्यामध्ये, आणि एक कंडिशन पुन्हा येते 16 तारखेला. यामध्ये फक्त तुम्हाला भीती धुईची आहे, ढगाळलेली परिस्थिती आहे, पावसाची भीती नाही आहे. एप्रिलपासून राज्यामध्ये मोठं संकट येण्याच्या मार्गावरती आहे. एप्रिल महिना हा थोडा खतरनाक जाणार आहे. त्यानंतर मे महिना देखील बऱ्यापैकी आहे. बाकी मान्सून यंदा ठीकठाक आहे. आपण मान्सूनचे देखील रिपोर्ट दिले आहे.
सुनील तेली सर, सांगलीमधली जी थंडी आहे ती 16पासून कमी होईल, कारण की ढगाळलेली परिस्थिती आहे. DT आपल्या रिस्पॉन्स दिला आहे की अहिल्यानगरला हलक्या सरी किंवा मोठी कंडिशन नाही आहे, असं ढगाळलेलं वातावरण 15-16 बनेल. आणि उद्यासुद्धा म्हणजे शनिवारीपासून, शनिवारी आणि रविवार ह्या दोन्ही गोष्टीला वातावरण ढगाळ आहे. कन्नडची देखील सेम कंडिशन आहे. ठीक आहे, छत्रपती संभाजीनगर देखील त्याच पद्धतीचा आहे, कन्नड वगैरे भाग देखील त्याच पद्धतीचा आहे. सोलापूर तालुक्याला 15 आणि 16च्या दरम्यान हलक्या सरी मित्रा. ठीक आहे, तर अशा प्रकारे होती हे अपडेट. आणि काही असं तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नांना उत्तर द्यायचे असतात, पण मला वाटतं तुम्ही एका ग्रुपचे ॲडमिन व्हा आणि सगळ्या ग्रुपमधनं तुमच्या भागातलाच लोकांना ॲड करा आणि तिथे त्यांचे काही प्रश्न असतील तिथे आपण लाईव्हमध्ये घेऊयात. ठीक आहे, कारण की लाईव्हमध्ये फक्त एकाची कमेंट घेतली तर हजारोंना ती गेली पाहिजे, किंवा जर तुम्ही तुमच्या भागातल्या गाव तालुक्याचं नाव घेऊन ती कमेंट करत असाल तर स्क्रीन रेकॉर्डिंग लाईव्ह करायचं आहे किंवा हा लाईव्ह तिथे एक पार्ट शेअर करायचा आहे. प्रवीण हिवाळे सर, आपल्या जळगावमध्ये सध्याची कंडिशन जरा बरी आहे, पण तुम्हाला 2 दिवसात धुईचा नक्कीच अजित साळवे सर आपल्याकडे हरभरा पिकाचं खूप नुकसान होते, पण जी जळगावची कमेंट आपण आत्ता वाचली आहे त्या जळगावला परवाच्या दिवशीपासून धुईचा फटका बसणार आहे. उद्याची 10 तारीख थोडी सुरक्षित आहे. 11, 12, 13 हे तिन्ही दिवस धुईचे आहे. त्यानंतर 16, 15, 16, 17 तर खूपच धुई आहे, संपूर्ण महाराष्ट्रात आहे. आणि 11 पासून ते जवळपास 18, 19 पर्यंत धुईचाच काळ आहे, जोपर्यंत तो पुढचा पाऊस येत नाही तोपर्यंत. ठीक आहे, सगळ्यांना एक पुन्हा एकदा जय शिवराय, धन्यवाद.